नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. मी हेमंत निंबर्गी सर. भाजपाच्या अमृतामधील दाहकता कमी होत चालली, दोघात तिसरा सगळे विसरा. काही वर्षापूर्वी भाजपा म्हणजे स्वच्छ प्रतिमा, एक चांगला पक्ष, जनतेच्या हितासाठी काम करणारा पक्ष, लोकांच्या हितासाठी पक्ष, अशी त्याची स्वच्छ आणि चारित्र्यसंपन्न अशी भाजपाची प्रतिमा होती. त्यावेळेस नेते पण तसेच होते. त्यांचं एक ध्येय होतं. एका ध्येयासाठी, जनतेच्या हितासाठी नेते पण आपले ध्येय पणाला लावून काम करायचे. काहींनी तर आपले आयुष्य वेचले पक्षासाठी, पक्ष वाढवण्यासाठी. आणि कार्यकर्ते पण तसे होते. कारण का तर नेत्याचा शब्द तसा प्रमाण होता. नेता चारित्र्यसंपन्न होता, शुद्ध होता, स्वच्छ प्रतिमेचा होता आणि कार्यकर्ते पण तसे होते आणि कार्यकर्त्यांना पण संधी मिळत गेली. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक जनतेचा पक्ष, स्वच्छ चारित्र्यसंपन्न पक्ष म्हणून भाजपाची प्रतिमा होती. ती प्रतिमा आता खराब होताना दिसते आहे. अलीकडे दोन दशकात पाहिलं तर सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी कोणी येतं, काही करतं असं दिसत आहे. आणि सगळ्यात मग सांगायची गोष्ट म्हणजे पक्ष हा पक्ष राहिला नाही, पक्षावरची निष्ठा राहिली नाही, कार्यकर्ते कार्यकर्ते नाही राहिले, नेते हे नेते राहिले नाहीत. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि खुर्चीसाठी नेते आणि कार्यकर्ते कुठल्या थराला जातील काही सांगता येत नाही. जी बाळासाहेबांची पहिली शिवसेना होती ती आज बाळासाहेबांची शिवसेना राहिली नाही. बाळासाहेबांबद्दल अजूनही आदर आहे, कारण का तर ते बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे बाळासाहेबांची शिवसेनाच होती. बाळासाहेबांचा शब्द म्हणजे प्रमाण शब्द होता. कारण का तर बाळासाहेब म्हणजे बाळासाहेबच होते, आदरणीय वंदनीय असे बाळासाहेब होते. ती बाळासाहेबांची शिवसेना आज राहिलेली नाही आहे, फार मोठी खंत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता भाजपा भाजपासोबत राष्ट्रवादीचे अजितदादा पवार, त्याचबरोबर शिंदे गटाचे एकनाथ शिंदे साहेब, अशा तिघांनी मिळून आता तिघांचं मिळून सरकार आहे, महायुती सरकार आलेलं आहे. आणि ह्यामध्ये ह्यांचे मंत्री, ह्यांचे कार्यकर्ते, ह्यांचे असे कारनामे चालू आहेत, त्यामुळे पक्ष बदनाम होत आहे. आणि ह्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये भाजपाची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा आता राहिलेली नाही आहे. भाजपाची प्रतिमा मलिन होताना दिसत आहे.
परवा पावसाळी अधिवेशन झालं. वास्तविक पाहता पावसाळा अधिवेशन अधिवेशन कशासाठी असतं तर काही प्रलंबित प्रश्न, काही पुढचं नियोजन, काही शेतकऱ्यांचे प्रश्न, काही जनतेच्या हितासाठी उपाययोजना, त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असू दे किंवा पाण्याचा प्रश्न असू दे किंवा बाकीचे इतर काही प्रश्न असू दे किंवा निराळ्या शासनाच्या योजना काय आहेत हे जनतेपर्यंत पोचल्या पाहिजेत. परंतु तसं अजिबात झालेलं नाही. परवाच्या पावसाळी अधिवेशन म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे जे आहेत आमदार, त्यांनी चड्डी बन्यांवर एका वेटरला मारहाण केल्याचा व्हिडिओ सगळ्यात व्हायरल झाला. ते झालं ते झालं लगेचच कोकाटे जे आहेत, कोकाटे सभागृह जे असतं संसदेचं सभागृह, त्या सभागृहामध्ये विविध प्रश्न मांडले जातात, विविध प्रश्नावर चर्चा केली जाते, उपाययोजना केली जाते. तिथं रम्मी खेळताना दिसले. हे काय रम्मी खेळणं, मारहाण करणं हे आज काय नवीन नाही आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा काही आमदार वगैरे सुद्धा असलेले व्हिडिओ पाहताना सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाले होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामुळं पक्ष बदनाम होते. म्हणजे अधिवेशनाचा मुख्य जो हेतू होता तो मुख्य हेतू बाजूला राहून तिसरीकडे चाललं. म्हणजे अधिवेशन कुठं चाललंय, कोणाला काय चाललंय, कोणाचा कोणाला ताळमेळ राहिलेला नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी कोण पण येते, कुठल्याही पक्षात प्रवेश करतंय, कोणी येतंय, कोणाचं काय चाललंय अजूनही कोणाला कळत नाही आहे. रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावावर डान्स बार आहे, हे परवा उघडकीस झालं. त्याचबरोबर काल परवा दोन दिवसापूर्वीच एकनाथ खडसे त्यांचे जावाई ते रेव पार्टीमध्ये सापडले. म्हणजे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांचे नातेवाईक असू दे, मुलं असू दे, हेच मोठमोठ्या प्रकरणामध्ये, मोठमोठ्या घोटाळ्यामध्ये अडकताना दिसत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हनी ट्रॅप प्रकरण आहे, त्यामध्ये सुद्धा बरेच जण गुंतलेले आहेत. कोणी उठतं कुणावर आरोप प्रत्यारोप करतो, म्हणजे मुख्य अधिवेशनाचा जे विषय असतो तो विषय बाजूलाच राहिलेला आहे. सुशांत सिंग प्रकरण, दिशा सालियन प्रकरण अजून त्याला न्याय मिळाला नाही. त्यानंतर ना परवाच काही महिन्यापूर्वी झालेलं वैशाली हगवणे प्रकरण आहे, त्यामध्ये तिलासुद्धा न्याय मिळालेला नाही आहे. हे सगळे असे प्रकरण ताजे असताना सुद्धा प्रत्येकावर आरोप प्रत्यारोप करणे, एकमेकाला खालच्या भाषेत बोलणे, इतक्या खालच्या भाषेत बोलणे की कपडे फाटेपर्यंत मारणे, अशी ही भाषा सगळीकडं चालू आहे. आणि त्यातमध्ये महिला जेव्हा उतरतात, पक्षाच्या महिला म्हणजे पक्षाच्या प्रवक्त्या पण आहेत काही, प्रवक्त्यांचं काम काय असतं की पक्षाची बाजू भक्कमपणे मांडणे, तसा त्यांचा अभ्यास पण लागतो. कोणी उठतं, कुणालाही प्रवक्त्या केल्या जातं. तुम्हाला माहीत आहे का, अगोदर सुषमा अंधारे विरोधी पक्षामध्ये असताना त्यांनी बाळासाहेबांबद्दल सुद्धा अपशब्द बोलले होते. त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांना छोटा पेंग्विन असं म्हणलं होतं, पण ते आज शिवसेना उबाठा गटाच्या प्रवक्त्या आहेत. म्हणजे सांगायला लाज वाटते की असे कुठले लोक येतात आणि कुठेही भरती होतात आणि आज काही चालू आहे.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याबद्दल बऱ्याच महिलांनी आक्षेप घेतला. काही बेश काही महिलांनी तर अत्यंत खालच्या थरामध्ये जाऊन, म्हणजे काही महिलांनी तर त्या रुपाली चाकणकरांना ही तर दादांची रखेल आहे, दादांची दुसरी बायको आहे, असल्या खालच्या भाषेमध्ये त्यांना बोललं. मग असे जर होत असेल तर त्यामुळं चांगल्या महिला राजकारणात यायला तयार होत नाहीत. आधीच पक्ष बदनाम आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही पक्ष असू दे, काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी असू दे, शिवसेना असू दे किंवा भाजप असू दे, हा प्रत्येक पक्षामध्ये महिलांबद्दल आज आदर राहिलेला नाही. हां, पहिले जे जुने जे लोकं होते, जुन्या लोकांमध्ये जे पूर्वीचे काळचे नेते होते त्यांच्यामध्ये ज्या महिला होत्या तो त्या खूप चांगल्या सुषमा स्वराजसारख्या नेत्यावर होत्या, त्या खूप चांगल्या पदावर गेलेल्या आहेत, मोठ्या पदावर गेलेल्या आहेत. आणि प्रतिभाताई पाटीलसारख्या महिला राष्ट्रपती पण झालेल्या आहेत. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे अगोदरच्या महिला पण चांगल्या होत्या, पण अलीकडं असं व्हायला लागलं की राजकारण इतकं घाण व्हायला लागलं की महिला पण एकमेकाबद्दल अपशब्द बोलू लागल्या आहेत. त्यामुळे कोणाची काय गेली काय कळत नाही. एकमेकाची नुसती इज्जत काढणे, आरोप प्रत्यारोप करणे, मुख्य विषय बाजूला होत चाललेला आहे. आणि मुख्य विषय बाजूला होत चालल्यामुळं पक्षाची पण प्रतिमा मलिन होत चालली. आणि आज असा कुठला एखादा पक्ष राहिला नाही की जो आपण स्वच्छ म्हणू शकतो. भाजपा म्हणजे स्वच्छ प्रतिमा आणि चांगला पक्ष अशी जी प्रतिमा होती ती प्रतिमा आता कमी होत चालली आहे. पूर्वीचे काही लोक भाजपमध्ये प्रवेश करत होते, परंतु ते लोकंसुद्धा आता बदनाम होत आहेत. गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत, ते सुद्धा भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी अजितदादांबद्दल एकदा बोललं होतं की अजितदादा सिंचन घोटाळ्यामध्ये आहेत आणि एक दिवस अजितदादा सापडतील आणि सापडल्यानंतर त्यांना तुरुंगामध्ये जाऊन चक्की पिशिंग चक्की पिशिंग असं करावं लागेल असं म्हटलं होतं. परंतु देवेंद्रजींनी त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घेतलं आणि उपमुख्यमंत्री केलं. आणि अजितदादांचा स्वभाव तर तुम्हाला माहीत आहे, काहीही बोलतात. मागं काही वर्षापूर्वी धरणात भाषणामध्ये धरणात पाणी नाही तर मी काही शिव करू का असं अजितदादा म्हणाले होते. त्यानंतर एका गावामध्ये जर गावामध्ये जर लाईट नसतील, रात्रीची गोष्ट आहे तर चांगली गोष्ट आहे की गावात लाईट नसतील तर लोकसंख्या वाढेल असं पण बोलले होते. म्हणजे असे लोक येतात की काही बोलतात, त्यांना बोलायचं भानसुद्धा राहत नाही. अशा लोकांना आज भाजपामध्ये घेतलेलं आहे. भाजपामध्ये सुद्धा अनेक गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत. हसन मुश्रीफ जेलमध्ये जाऊन आलेले आहेत, त्यांनासुद्धा आज भाजपमध्ये घेतलेलं आहे. म्हणजे मंत्री म्हणजे अशी लोकं आहेत की जी लोकं गुन्हेगार प्रवृत्तीची लोकं आहेत त्या लोकांनासुद्धा भाजपा आपल्याकडे घेते. कशासाठी? सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी. वास्तविक पाहता भाजपा स्वबळावर आला असता तरीसुद्धा चालला असता, निवडून आला असता. समजा सत्ता जरी नाही मिळाली तरी सुद्धा चालली असती. बाळासाहेबांचे विचार कसे होते? बाळासाहेब बाळासाहेबांनी लात मारली असती सत्तेला, पण आम्हाला असले विचार नको म्हणले असते. परंतु आज जे चाललेलं आहे आज भाजपामध्ये, म्हणजे ह्या दोन्ही पक्षा मित्र पक्षामुळं, जे मित्र पक्ष आहेत मित्र पक्षामुळं भाजप धोक्यामध्ये येत आहे आणि त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लोकांना काय उत्तर द्यावं हे समजत नाही. कारण का तर भाजपाची प्रतिमासुद्धा ह्यांच्यामुळंच मलिन होत आहे. आता महायुती म्हणजे भाजपा, राष्ट्रवादी आणि शिंदे सेना ह्या सगळ्यांची मिळून महायुती आहे. परंतु भाजपाला जरा वेळ लागला असता, पण सोळावर पण भाजपा निवडून आला असता, पण जरा वेळ लागला असता. परंतु आता ह्या तिघांच्यामुळं तीन तेरा नऊ अठरा अशी अवस्था भाजपची झाली आहे. सोलापूरचं जर पाहायचं म्हणलं तर सोलापुरामध्ये मागच्या वेळेला जेव्हा सत्ता होती भाजपाची, दोन्ही देशमुखांना मंत्री केलं होतं. एकांना विजय देशमुखांना पालकमंत्री केलं होतं, दुसऱ्यांना सुभाष देशमुख यांना सहकार मंत्री केलं होतं. दोघांचं सूत कधी जुळलंच नाही, सारखे गटतट, त्यामुळं सोलापूरचा विकास कधी झालाच नाही. सोलापूरला अजूनही चाळीस वर्षामध्ये पाण्याची व्यवस्था झालेली नाही. अजूनसुद्धा सहा ते सात दिवसाला पाणी मिळतं, कधी मिळतं गॅरंटी नाही. रात्री अपरात्री पाणी सोडलं जातं आणि रात्री अपरात्री पाणी सोडल्यामुळे लोकांना मोटर लावावं लागतात, मुलांचा वगैरे महिलांचा वगैरे जीव वगैरे जातो, शॉक वगैरे बसला जातो. अशा बऱ्याचशा घटना सोलापुरात घडलेल्या आहेत. ह्या दोन्ही देशमुखांनी पण काहीच केलेलं नाही आहे. कारण का तर जे विजय देशमुख आहेत त्यांनी आपल्या मुलाला सेटल करण्यासाठी त्याला नगरसेवक केलं. सुभाष देशमुखांनी पण अनधिकृत जागेवर बंगला बांधला. म्हणजे हे दोन्ही पण मंत्री तसेच निघाले. दोघांनी काहीच कामं केले नाही, दोघांचं कधी जमलं नाही. आणि सांगायची गोष्ट म्हणजे खासदारकीच्या निवडणुकीला ह्या दोघांनासुद्धा सोलापुरामध्ये खासदारकीसाठी एक चांगला माणूस उभा करता आला नाही. कोणच नाही आहे तर कोणाला उभा करायचं? मग शेवटी मग आयात उमेदवार करावा लागला आणि आयात उमेदवार केल्यामुळं सोलापूरचं हातात आलेलं सीट पडलं गेलं. ह्याच्या अगोदर खासदार माजी खासदार शरद बनसोडे होते, त्यांनी पण काही काम केलं नाही. त्यानंतर जय सिद्धेश्वर स्वामी स्वामी म्हणून लोकांनी विश्वास ठेवला, त्यांना निवडून दिलं, पण त्यांनी बोगस प्रमाणपत्रामध्ये अडकल्यामुळं त्यांनीसुद्धा सोलापूरचा विकास काहीच केला नाही. ते बोगस प्रमाणपत्रामध्ये अडकले आणि त्यामुळे सोलापूरचा विकास झालेला नाही. आणि परवा माणूसच कोण नाही आहे सोलापुरामध्ये भाजपासाठी. आता सोलापूरची जर अवस्था पाहिली तर सोलापुरामध्ये पण तसंच आहे, फक्त नुसतं नावाला पक्ष आहे, परंतु सोलापुरामध्ये काही काम नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामुळंच काम काय नसल्यामुळं सोलापूरकर पण आज भाजपावर सुद्धा नाराज आहेत. हे दोन्ही पक्ष असे आहेत म्हणून ह्या भाजपाला संधी दिली होती, पण भाजपामध्ये आता अनेक गुन्हेगार गुन्हेगारांची भरती होत आहे, कारण का तर माणसंच मिळत नाही आहेत महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि त्याचा परिणाम संपूर्ण पक्षावर होत आहे. म्हणजे भाजप मला असं वाटतं की भाजपामध्ये जी अमृता भाजपच्या अमृतामध्ये जी दाहकता आहे ती आता कमी होत चाललेली आहे, कारण का तर भाजपवर सुद्धा लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. आज विमानसेवा सुरू होते म्हणत म्हणत किती वर्ष लागले? सोलापूरच्या लोकप्रतिनिधींनीच त्या विमानसेवेला विरोध केला. वास्तविक पाहता लोकप्रतिनिधी कसा असावा असं म्हणण्यापेक्षा लोकप्रतिनिधी कसा नसावा हे आज सांगायची वेळ आलेली आहे. अनेकावर गुन्हे आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, गुंडागर्दी करतात, मारामारी करतात, केसेस दाखल होतात आणि शेवटी सर्व काही सरळ होतं. चाळीस वर्षात तुम्ही सोलापूरकरांना साधं प्यायला पाणी देऊ शकत नाही, मग विकास का तुम्ही घंटा करणार का, असा प्रश्न सर्व सोलापूरकर विचारत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाने सुद्धा यापुढे विचार करावा की आता महापालिकेच्या निवडणुका पण जवळ आलेल्याच आहेत, काही महिन्याच्या अंतरावरच आहेत. तिकीट देताना गुन्हेगाराला तिकीट देऊ नये. कारण का तर आपण पाहतो की गुन्हेगाराला तिकीट दिलं जातं, तो गुन्हेगार निवडून येतो आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडून आल्यानंतर त्याचे कार्यकर्ते वगैरे असा मस्तवालपणा करतात आणि महत्त्वाचे गुन्हे करतात आणि त्यामध्ये त्यांना नंतर क्लीन चिट मिळते. क्लीन चिट मिळालं की झालं, परत ना अजून म्हणजे ह्यांचा सगळा कारोबार राजरोसपणे चालू आहे. आणि सगळ्यात सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनी पण विचार करावा की जरा समजा पक्षाने सुद्धा तिकीट जरी दिलं तर निवडणुकीला उभे उमेदवार जो आहे उभा राहिलेला तो उमेदवार कसा आहे त्याची नीट चाचपणी करावी, तो खरंच काम करणार आहे का हे पाहावं आणि मगच मतदान करावं. नाहीतर गुन्हेगाराला निवडून देऊन काहीही उपयोग नाही आहे. कारण का तर अगोदर सोलापूर भकास आहे. सोलापूरबद्दल बोलायचं झालं तर सोलापूर आज बघितलं तर सोलापूरमध्ये आज काहीही राहिले नाही आहे. म्हणून तर सोलापूरची तरुण पिढी आज पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये जाते, कारण का तिथं काम होत राहतं. सोलापुरामध्ये काम नाही, काय नाही, नुसता गोंधळ, मारामाऱ्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारण का तर ह्या सगळ्या परिस्थितीमुळं आज भाजपामध्ये असू दे, कुठल्याही पक्षामध्ये असू दे, जर नेतेच निष्ठावंत नसतील, कुठलाही नेता कुठल्याही पक्षामध्ये चालला आहे, कोण सत्तेसाठी जात आहे, कोण खुर्चीसाठी जात आहे, कोण पदासाठी जात आहे, परंतु नुसती सत्ता खुर्ची आणि पद ह्याला घेऊन काय चाटायचं आहे का? सोलापूरचा विकास होणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून भाजपाने सुद्धा आता विचार केला पाहिजे की आपल्या पक्षामध्ये प्रवेश देताना गुन्हेगारांना अजिबात तिकीट देऊ नये, गुन्हेगारांना प्रवेश देऊ नये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाची जी प्रतिमा आहे, जर थोडीफार जर काय शिल्लक राहिली असेल, ती जर ठेवायची असेल तर त्यांनी गुन्हेगाराला अजिबात आपल्या पक्षात प्रवेश देऊ नये. कारण का तर आज कार्यकर्त्यांना सुद्धा माहीत झालेलं आहे, आमचेच नेते निष्ठावंत नाही आहेत, कोण येत आहे कुणाच्या मागे जातं, तर आम्ही कुणाच्या मागे जायचं, आम्ही कोणता झेंडा घेऊ हाती, अशी आज कार्यकर्त्यांची अवस्था आहे. त्यामुळं पक्षाने सुद्धा विचार करावा, ह्याचा जरूर विचार करावा की आपण तिकीट देताना किंवा कुणाची निवड करताना किंवा कुणाला पक्षामध्ये घेताना तो माणूस खराच चांगला आहे का, अभ्यासू आहे का, हुशार आहे का, संयमी आहे का, किंवा त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल नाही का, ह्याची पूर्ण शहानिशा करावी आणि मगच पक्षामध्ये प्रवेश द्यावा. या सर्वांवरून एकच सांगावंसं वाटतं की भाजपाचे जे मित्रपक्ष आहेत, ह्या मित्रपक्षामुळं भाजपा बदनाम होत आहे. भाजपाच्या अमृतामधील दाहकता कमी होत चालली का, असा प्रश्न सर्व जनतेला पडत आहे. धन्यवाद.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.